किती डेंजर वाटते ना ते.
हा patient varicose vein with psoriasis असा हा पेशंट आहे आणि यांना जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून त्रास आहे व्हेरिकोज वेन आणि स्किन डिसीजचा. तर आपलं हे दुसऱ्या वेळा आहे ब्लड काढायचं, रक्तमोक्षण ट्रीटमेंट म्हणतो आपण. तर हे सगळं खराब रक्त आपण काढत आहोत. तर मॅडम, तुम्हाला सुरुवातीला काय काय त्रास होता?
मला सुरुवातीला ना याच्यामुळे म्हणजे पायांना भरपूर त्रास व्हायचा.
हां
ते नसा ब्लॉक झाल्यामुळे ना ते रक्त साफ नव्हतं होत होता, त्यामुळे म्हणजे तुमच्याकडे नव्हते आले त्याच्या अगोदर मला ते चमका यायच्या पायांमध्ये आणि पाय भरपूर दुखायचा.
हां बरं, हां, इकडं.
तर मग तुमच्या इथे आले तेव्हापासून थोडंसं बरं वाटायला लागलं आणि चमका येणं बंद झालं.
हां हां, चमका येणं बंद झालं. बरं. आणि हे पूर्ण रक्त येत होतं याच्यातून, पायामधून पूर्ण रक्त येत होतं ना, आणि छातीत पण दुखत होतं तुम्हाला.
हा. हो.
पण आता आपण 2 वेळा रक्तमोक्षण केलं आहे, 2 वेळा ब्लड काढलं, तर स्किनचा कलर आता बऱ्यापैकी कलर चेंज झाला आहे.
स्किनचा कलर चेंज झाला.
ठीक आहे, स्किनचा कलर पण चेंज झाला आहे आणि सगळ्यात महत्त्वाची खाज कमी झाली.
खाज कमी.
आणि व्हेरिकोज वेनचा जो त्रास आहे ना, तो पूर्ण फुगलेल्या होत्या नसा, त्या फुगलेल्या नसा पूर्णतः खूप छान पद्धतीनं आता बरं झालेलं आहे.
हा, पहिले भरपूर. हम्म.
आता स्वेलिंग, पायाची सूज पण कमी झालेली आहे. तर अशा पद्धतीनं व्हेरिकोज वेन आणि सोरायसिस स्किन डिसीज या दोन्ही आजारासाठी आपण ट्रीटमेंट करत आहोत. तर त्यांना कोणाला स्किनचा त्रास असेल, म्हणजे व्हेरिकोज वेन असेल, स्किन ॲलर्जी असेल आणि बरेच दिवस ट्रीटमेंट करतोय आपण आणि ती बरी होत नसेल, तर आपण आयुर्वेद प्लस ॲलोपॅथ दोन्ही पद्धतीनं ट्रीटमेंट करतो आणि हा आजार आपण पूर्णतः बरा करण्याचा प्रयत्न करतो. Thank you.